खाऊच्या पानाचे आध्यात्मिकदृष्ट्या तसेच आरोग्यदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीमध्ये खाऊच्या पानाला, विड्याच्या पानाला अतिशय शुभ मानलं जातं. वेगवेगळ्या पूजा अर्चनांमध्ये, वेगवेगळ्या विधींमध्ये याचा वापर केला जातो. लग्न कार्याच्या विधीमध्ये देखील विड्याच्या पानाचा वापर होतो. तसेच अनेक धार्मिक विधींमध्ये देखील विड्याच्या पानांचा वापर होतो. या व्यतिरिक्त जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो, भोजनोत्तर विड्याचे पान देखील देवदेवतांना अर्पण केले जाते आणि बऱ्याच घरांमध्ये जेवल्यानंतर विड्याच्या पानाचा स्वाद घेतला जातो. अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये ह्या विड्याच्या पानांचा उल्लेख देखील आला आहे.
धार्मिकदृष्ट्या विड्याच्या पानांना शुभ मानलं जातं, कारण की ती वापरल्याने देवी देवता प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. पानांमध्ये असलेले गुण उपासकाला देवतांचा आशीर्वाद प्राप्त करून देतात. तसेच हिंदू धर्मानुसार विड्याच्या पानाला ब्रह्मा, विष्णू, महेशाचं प्रतीक मानलं जातं. पूजा किंवा इतर धार्मिक विधींमध्ये विड्याच्या पानावर सुपारी आणि अक्षता ठेवल्या जातात. काही ठिकाणी कापूर ठेवून प्रज्वलित केला जातो. यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असं म्हटलं जातं. बऱ्याच ठिकाणी लग्नात नवऱ्याला पान खायला देतात. यामुळे वैवाहिक जीवनात लक्ष्मी देवीची कृपा लाभते असं म्हटलं जातं, कारण पानाच्या मधल्या भागावर लक्ष्मी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. विड्याच्या पानांचा उल्लेख रामायण महाभारतातही सापडतात. हनुमानजी श्रीरामांचा संदेश घेऊन सीतामातेकडे गेले तेव्हा सीतामाई प्रसन्न झाले आणि त्यांनी हनुमानाला विड्याच्या पानांची माळ भेट दिली असं म्हटलं जातं. महाभारतात युद्धानंतर यज्ञासाठी विड्याची पानं शोधण्यासाठी अर्जुनाला नागलोकात जावं लागलं असा उल्लेख आहे. पौराणिक कथेनुसार भगवान शंकर आणि पार्वती मातेनं हिमालयातील एका डोंगरावर विड्याच्या पानाचा वेल लावला असं म्हटलं जातं, म्हणून त्यालाच पवित्र मानलं गेलं आहे. याशिवाय एका पौराणिक कथेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी धन्वंतरी भगवानांनी जेव्हा अमृत कलश घेऊन निघाले, देवतांनी त्या कलशाला नंदनवनात ठेवले. त्याच्या शेजारीच मंथनातून निघालेला ऐरावत हत्तीला बांधण्यासाठी खांब होता. तो ऐरावत अमृताचा सुगंध घेत होता. एके दिवशी त्या कलशातून एक दिव्य वेल निर्माण झाली आणि तो त्या ऐरावतासमोरच्या खांबावर चढला. सगळ्यात आधी ऐरावतानं त्या वेलाची पानं खाल्ली आणि त्या वेलाच्या सुगंधानं देवी देवताही प्रफुल्लित झाले आणि त्यांनी मुखशुद्धीसाठी पानांचं सेवन केलं. धन्वंतरी भगवानांनी जेव्हा हे पाहिलं तेव्हा त्यांनी ही पानं पुढे नागवल्ली म्हणून प्रसिद्ध केली.
ह्या विड्याच्या पानाचे महत्त्व फक्त धार्मिकदृष्ट्याच नसून आरोग्यदृष्ट्या देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. पचनक्रिया असो, बद्धकोष्ठता असो, श्वसनाचे विकार असो, सर्दी खोकला असो, त्वचा विकार असो, अशा बऱ्याच व्याधींमध्ये ह्या विड्याच्या पानाचा वापर केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विड्याच्या पानाचे औषधी गुणधर्म काय आहे, कोणत्या कोणत्या व्याधींमध्ये कशा प्रकारे वापर केला जातो याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता नांजेवार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच वेळा हेवी जेवण झाल्यानंतर बऱ्याच घरांमध्ये डेली बेसवर बनारसी पान, खायचे पान, विड्याचे पान हे नियमितपणे खाल्ले जाते. परंतु तुम्हाला पचनासाठी या व्यतिरिक्त विड्याच्या पानाचे अजून काय काय फायदे आहेत हे माहीत आहे का? सगळ्यात आधी आपण बघूयात की ह्या विड्याच्या पानाचे काय गुणधर्म आहेत. विड्याचे पान हे चवीला थोडेसे कषाय रसाचे आहे, तुरट आहे आणि गुणाने उष्ण आहे. त्यामुळे आपल्या शरीरातील वाढलेला कफदोष कमी करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. विड्याच्या पानाला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. आयुर्वेदामध्ये याला नागवल्ली असं म्हणतात. तसेच संस्कृतमध्ये तांबूल या शब्दाने याचा उल्लेख आला आहे आणि इंग्लिशमध्ये betal leaves असं म्हणतात. आता आपण बघूयात की विड्याच्या पानांचा वापर आपण वेगवेगळ्या व्याधींवर कसा करावा. जर तुम्हाला कफ अतिप्रमाणात झाला आहे, डोके जड पडलं आहे, सतत नाक वाहत आहे, तर अशा वेळी चार पाच विड्याची पानं ठेसून त्याचा रस काढून घ्यावा. एक एक चमचा रस सकाळ संध्याकाळ मधासोबत जर घेतला तर हा कफ कमी व्हायला मदत होते, नाक वाहणं कमी व्हायला मदत होते, तसेच डोकेदुखी, डोके जड होणं हे देखील कमी व्हायला मदत होते. ज्या लोकांना वारंवार सर्दी होत असते, कफ तयार होत असतो, तर अशा लोकांनी छोटी जी आपली पळी असते, जी आपण देवाला स्नान करण्यासाठी वापरतो, तर त्या दोन पळ्याभर हा पानांचा रस सकाळ दुपार संध्याकाळ असं कंटिन्यू एक आठवडाभर जर घेत राहिलं तर हा कफ लवकर सुकायला मदत होते आणि त्या कफामुळे होणारी वारंवार सर्दी खोकला ते देखील कमी व्हायला मदत होते. बऱ्याच जणांना सर्दी खोकला झाल्यानंतर दम लागतो, यालाच दमा असं म्हणतात, आयुर्वेदामध्ये श्वास असं म्हणतात. तर अशा वेळी पाच विड्याची पानं घ्यावी, त्यामध्ये वेलदोडा, एक वेलदोडा घ्यावा, तो फोडून त्याचे जे दाणे आहेत त्या पाच विड्याच्या पानांमध्ये अशी बांधून घ्यावी आणि हे पान दाताखाली घेऊन हळूहळू चावत राहावे. त्याचा जो रस तयार होत असतो तो गिळून घ्यावा. त्यामुळे श्वास कमी व्हायला म्हणजे दमा कमी व्हायला मदत होते. श्वासोच्छवासाचा जो होणारा त्रास असतो तो कमी व्हायला मदत होते. बऱ्याच जणांच्या तोंडाचा वास येत असतो, तर अशा वेळी दोन विड्याची पानं घ्यावी, त्यामध्ये कंकोळचे बीज टाकावे, भीमसेनी कापूर थोडासा टाकावा आणि त्यामध्ये थोडीशी जायपत्री देखील टाकावी. हे पान जर तुम्ही सतत चघळत राहिले, चावत राहिले तर तोंडाचा येणारा दुर्गंध कमी व्हायला मदत होते.
बऱ्याच जणांना भूक लागत नाही, काही खायचं इच्छा नसते किंवा नुकतंच आजारातून बाहेर पडल्यावर त्यांची भूक जी आहे ती मंदावलेली असते, अग्निमंद झालेला असतो. अशा वेळी चार विड्याची पानं घ्यावी, त्यामध्ये चिमूटभर सैंधव मीठ ॲड करावं आणि ते पान तयार करून दाताखाली ठेवून थोड्या थोड्या वेळाने चघळत राहावं, चावत राहावं आणि तो जो रस तयार होतो तो गिळून घ्यावा. त्यामुळे भूक वाढायला मदत होते. ज्यांना खायची इच्छा होत नाही अशा लोकांना मग भूक लागते आणि जेवण करायची देखील इच्छा निर्माण होते. बऱ्याच जणांचा जो कफ असतो तो एकदम घट्ट झालेला असतो, कितीही खाकरलं कितीही शिंकरलं तरी तो कफ बाहेर पडत नाही. अशा वेळी विड्याच्या पानाच्या ज्या शिरा असतात त्या शिरा काढून घ्याव्या आणि त्या शिरांचा रस तयार करावा. दोन दोन पळी हा रस सकाळ संध्याकाळ जर घेतला तर कफ पातळ व्हायला मदत होते आणि कफ पातळ झाल्यामुळे तो लवकर बाहेर टाकला जातो. विड्याची जी चांगली पक्व पाने असतात म्हणजे चांगली तयार झालेली जी पानं असतात ती सारक सांगितली आहे, म्हणजे पोट साफ व्हायला मदत होते. ज्यांना शौचाचा त्रास होत असेल, पोट साफ होत नसेल किंवा संडास कडक होत असेल अशा लोकांनी जर विड्याच्या पानाचा रस घेतला किंवा विड्याचे पान चावून चावून खाल्ले तर पोट साफ व्हायला मदत होते. किंवा विड्याच्या पानाचे जे देठ असतात ते देखील सारक म्हणून सांगितले आहे. जेव्हा लहान मुलांना संडासला व्यवस्थित होत नाही, कडक होते आणि बरीच लहान मुलं तर दोन दोन दिवस शौचाला जात देखील नाही, तर ज्याप्रमाणे जेव्हा आपण रिठा किंवा शिकेकाईचा वापर करतो तशाच प्रकारे हे जे पक्व झालेला विड्याचं पान जे आहे त्याचं देठ घेऊन लहान मुलांच्या शौचाच्या जागी जर फिरवलं तर त्यांचं पोट साफ व्हायला, शौचास व्हायला मदत होते. विड्याचे पान हे उष्ण असल्यामुळे आपल्या शरीरातील वाढलेला वातदोष कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. वाताच्या बऱ्याचशा विकारांवर विड्याच्या पानाचा वापर होतो. जर एखादा उन्मादचा पेशंट असेल, वायफळ बडबड करत असेल किंवा त्याला मानसिक संतुलन व्यवस्थित नसेल तर अशा वेळी दोन पळ्या विड्याच्या पानाचा रस घेऊन त्यामध्ये अर्धा पळी गावरान तूप टाकावं. असं सकाळ संध्याकाळ जर घेतलं तर उन्माद कमी व्हायला मदत होते. तसेच बऱ्याच वेळा काही लोकांना सतत अंगाला, हातापायाला मुंग्या येत असतात, अंग जड झाल्यासारखं वाटतं, कधी उजव्या साईडचं जड वाटतं किंवा कधी डाव्या साईडचं जड वाटतं. तसेच यांची जी चाल असते ती सरळ नसते, एका साईडला झुकल्यासारखं होतं. तर अशा वेळी ह्या विड्याच्या पानांचा रस अतिशय उपयुक्त ठरतो. तर यासाठी दोन पळ्या विड्याच्या पानाचा रस, त्यामध्ये तितकाच म्हणजे दोन पळ्या आल्याचा रस ॲड करावा, त्यामध्ये थोडंसं अर्धा पळीभर गावरान तूप ॲड करावं आणि चिमूटभर हिंग टाकावं.
हे मिश्रण जर सकाळ संध्याकाळ जर घेतलं तर अंगाला मुंग्या येणे, हातापायाला मुंग्या येणे, अंग जड पडणे हे सर्व सिम्पटम कमी व्हायला मदत होते. जर तुम्हाला कुठेही अंगावर शरीरावर गाठी आल्या असतील, बऱ्याच जणांना चरबीच्या गाठी येतात, त्या गाठी काही केल्या विरघळत नाही, तर अशा वेळी विड्याच्या पानाचा रस त्या गाठींवर जर चोळला तर त्या गाठी विरघळायला वितळायला मदत होते. किंवा तुम्हाला कुठे सूज आली असेल, गाठ असेल तर अशा वेळी विड्याच्या पानाचं पोल्टीस बांधण्याचं आधीपासून केलं जातं, तर ते पोल्टीस बांधल्यामुळे सूज कमी व्हायला मदत होते. बऱ्याच जणांना सारखा घशामध्ये कफ येत असतो, कधी पातळ कफ येतो किंवा कधी घट्ट कफ येत असतो, वारंवार कफ येत असतो. बऱ्याच वेळा डायबेटिक पेशंटमध्ये असे बघितले जाते, कंटिन्यू त्यांना <coughs> असं करून तो कफ काढावा लागतो. तर यासाठी तुम्ही जर दोन पळ्या विड्याच्या पानाचा रस घेतला, दोन काळ्या मिऱ्याची पावडर म्हणजे साधारणतः दोन चिमूटभर काळ्या मिऱ्याची पावडर टाकून असं सकाळ संध्याकाळ जर घेतलं तर घसा साफ व्हायला मदत होते, घशामध्ये अडकलेला कफ कमी व्हायला, पातळ व्हायला मदत होते. बऱ्याच जणांना सर्दी खोकला झाल्यानंतर आवाज बसतो, आवाज व्यवस्थित येत नाही, घोगरा आवाज येतो किंवा आवाज बसल्यासारखा येतो, तर अशा वेळी विड्याची पानं जर खाल्ली तर आवाज मोकळा व्हायला मदत होते. तर यासाठी तुम्ही पाच विड्याची पानं आणि पाच काळे मिऱ्याची पावडर तयार करून ते जर चावून चावून खाल्लं तर चांगला फायदा बघितला जातो. बऱ्याच जणांना कोरडा खोकला येतो, कोरड्या खोकल्याची ढास येते किंवा असं ठसके आल्यासारखा खोकला येतो, <coughs> करत करत त्यांची झोप मोड होत असते. अशा वेळी जर विड्याची पानं जर तुम्ही खाल्ली तर चांगला फायदा बघितला जातो. तर यासाठी दोन विड्याची पानं घ्यावी, त्यामध्ये चिंचोका एवढा कात घ्यावा आणि ते चावून चावून खावं. त्यामुळे कोरड्या खोकल्यामुळे येणारा जो ठसका असतो तो कमी व्हायला मदत होते, कोरडा खोकला कमी व्हायला मदत होते. विड्याचे पान हे बल्य म्हणून देखील सांगितले आहे. ज्यांना कमजोरी आहे, अशक्तपणा आहे, अशा लोकांच्या शक्ती वाढवण्यासाठी विड्याचे पान अतिशय उपयुक्त ठरते. बऱ्याचशा कफविकारानंतर जो अशक्तपणा आलेला असतो किंवा नॉर्मल अशक्तपणा असतो किंवा ज्या लोकांची शक्तीच कमी असते, अशक्त व्यक्ती असतात, अशा लोकांनी रोज विड्याची पानं खावी. रोज दोन विड्याची पानं त्याच्यासोबत थोडासा कात लावून जर खाल्ली तर बल वाढवण्यासाठी अतिशय उत्तम आहे. विड्याची पानं ही कामवर्धक म्हणून देखील सांगितली आहे. म्हणून बऱ्याच जणांच्या परंपरेमध्ये नवरदेवाला विड्याचं पान खाऊ घालण्याची प्रथा देखील आहे. ज्या पुरुषांची कामेच्छा कमी झालेली आहे किंवा कामेच्छाच कमी आहे अशा पुरुषांनी जर विड्याची पानांचं सेवन करायला सुरुवात केली तर कामेच्छा वाढण्यास कामोत्तेजक म्हणून विड्याची पानं अतिशय उत्तम आहे. तर विड्याची पानं जर कामोत्तेजनासाठी खायची असेल तर फक्त डायरेक्ट विड्याची पानं न खाता त्याचा प्रॉपर विडा तयार करून घ्यावा आणि मग त्याचं सेवन करावं. आयुर्वेदातील चरक संहितेमध्ये तसेच सुश्रुत संहितेमध्ये विड्याच्या पानांचा विडा कसा तयार करावा याबद्दल देखील माहिती सांगितली आहे. व्हिडिओच्या पुढे आपण विड्याच्या पानाचा विडा कसा तयार करावा याबद्दल बघूयात.
पानाचा विडा ज्याला तांबूल असे म्हणतात, तर यासाठी आपल्याला पूर्णपणे पक्व झालेली वाढलेली ताजी विड्याची पानं घ्यायची आहे. साधारणतः एक ते दोन, जर लहान पानं असेल तर दहा पानं देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे जायफळ पावडर, भीमसेनी कापूर, सुपारी, लवंग, वेलची आणि कंकोल. तर याला आपल्याला कसं तयार करायचं ते बघूयात. विड्याच्या मागच्या साईडला खायचा चुना लावायचा आहे. सुमारे दहा ग्रॅम इतक्या प्रमाणात हा चुना आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्यामध्ये कातरलेली लहानशी अर्धी सुपारी घालून घ्यायची आहे. त्यामध्ये पाव ग्रॅम खैराचा कात कंकोल ते घालायचं आहे. त्यामध्ये एक वेलची घालायची आहे, तसेच एक लवंग घालायची आहे. या व्यतिरिक्त बरेच जण बडीशेप तसेच मेंथॉल देखील घालतात. तर आपण बघूयात की याचे काय गुणधर्म आहेत, सुपारीचे काय गुणधर्म आहेत याबद्दलची माहिती मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर अशा प्रकारे बनवलेला पानाचा जो विडा आहे, तांबूल आहे, त्याच्या सेवनाने कांदा, लसूण यासारखे तीव्र वासाच्या पदार्थांमुळे होणारी अपचन, जठराची, पोटावरची सूज कमी व्हायला मदत होते. असे पदार्थ खाल्ल्यामुळे तोंडाचा जो दुर्गंध येत असतो त्या मुखदुर्गंधीवर देखील अतिशय उपयुक्त आहे. तसेच ज्यांना वारंवार तोंडाला लाळ येत असे, सतत लाळ गळत असते, लाळ बाहेर काढावं वाटत असते, तर अशा वेळी तोंड साफ व्हायला, लाळ कमी व्हायला मदत होते. जेवण संपल्यानंतर लगेचच कफदोषाचे वाढण्याची शक्यता जास्त असते, तर अशा वेळी आपण जर विड्याचं पान खाल्लं तर कफदोष संतुलित राहायला मदत होते. या व्यतिरिक्त घसा खवखवणे, खोकला, वातदुखी तसेच दातदुखीमध्ये देखील अशा प्रकारे बनवलेल्या विड्याचं पान अतिशय उपयुक्त ठरतं. तसेच सकाळ संध्याकाळ जेवल्यानंतर जर विड्याचं पान जर अशा प्रकारे खाल्लं तर कामोत्तेजनासाठी अतिशय उपयुक्त ठरतं.
विड्याची पानं विषघ्न म्हणून देखील सांगितली आहे. जर कोणता कीटक दंश झाला असेल, विषारी कीटक दंश झाला असेल तर त्या ठिकाणी किंवा एखादा किडा चिरडला गेला असेल तर अशा वेळी त्या ठिकाणी विड्याच्या पानांचा रस लावावा. तसेच विड्याच्या पानांचा रस काढावा. तसेच विड्याच्या पानाची जी वेल असते त्याच्या मुळांचा देखील रस काढावा. ते दोन्ही एकत्र करून जर घेतलं तर सर्पदंशासारख्या एकदम घातक विष देखील कमी व्हायला मदत होते. विड्याच्या पानाचं पोल्टीस बरेच जण सुजेवर वापरतात, परंतु दुष्टव्रणावर देखील अतिशय उपयुक्त ठरतं. एखाद्या व्रणातून वास येत असतो, दुर्गंध येत असतो आणि तो व्रण लवकर भरत देखील नाही. अशा वेळी जर विड्याच्या पानाचं पोल्टीस केलं तर ते व्रण लवकर भरायला मदत होते. व्रणातून येणारा जो दुर्गंध आहे तो देखील कमी व्हायला मदत होते. तर यासाठी विड्याची पानं घ्यावीत. विड्याची पानं थोडीशी कुटून बारीक करावी, त्यामध्ये एक चमचाभर तूप घालावं आणि थोडीशी हळद घालावी. याचं एकत्र करून जर पोल्टीस आपण त्या ठिकाणी बांधलं तर जुन्यातला जुना दुष्ट व्रण, जी जखम लवकर भरत नाही अशी जखमा लवकर भरायला मदत होते. तर अशा प्रकारे तुम्ही देखील विड्याच्या पानाचा उपयोग आरोग्यासाठी करू शकता. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. नमस्कार.